नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अद्वैत आणि सुकन्या एकत्र येत रोहिणी आत्या आणि राहुल यांना त्यांच्या कर्माची शिक्षा कशा प्रकारे देतील, सर्व पुरावे कशा प्रकारे शोधतील आणि या सगळ्यातूनच सुकन्याच्या भूतकाळातील रहस्य अद्वैत समोर कशा प्रकारे येईल, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की कलाच्या जाण्यानंतर संपूर्ण चांदेकर कुटुंब खचून गेलेलं असतं. या सगळ्या घटनेतून त्यांना बाहेर येणं खूप कठीण झालेलं असतं. या सगळ्याचा आबांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. भूतकाळातील घटनामुळे आज आपल्या घरातील कोणाच्याही संसार टिकत नाहीत आणि आज अद्वैतच्या नशिबी तेच होत आहे. हे सगळं काही त्यांना सहन होत नसतं आणि आबा आता अंतरुणाला खेळून असतात. आता आबांना या सगळ्या धक्क्यातून बाहेर काढण्यासाठी आणि संपूर्ण कुटुंबाला सावरण्यासाठी, आबांची काळजी घेण्यासाठी, आबांच्या देखरेखीसाठी एक नर्स ठेवायची ठरवतात. आणि नकळतच का होईना ना, परंतु जिचा कलाने जीव वाचवलेला असतो आणि जिने कला हॉस्पिटलमध्ये नेलेला असता, ती सुकन्या आता देवी आईच्या कृपेने चांदेकरांच्या घरी नर्स म्हणून आलेली असते. आता ज्यावेळी सुकन्या चांदेकरांच्या कुटुंबात पाऊल टाकते, त्यावेळी तिच्या हृदयाची धडधड ही वाढत चाललेली असते. नकळतपणे का होईना, परंतु कला म्हणजेच सुकन्या चांदेकरांच्या घरी पुन्हा एकदा आलेली असते. आता ज्यावेळी सुकन्या चांदेकरांच्या घरी येते, त्यावेळी गेल्या 6 महिन्यामध्ये जे प्रश्न अद्वैतच्या मनात साठून असतात, त्या प्रश्नांची उत्तरं अद्वैत शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि जी कोडी आतापर्यंत सुटलेली नसतात, ती सर्व काही एक करून सुटायला सुरुवात होते. चांदेकरांच्या घरी दत्त जयंतीचा उत्सव अगदी थाटात साजरा केला जातो आणि याच दिवशी अद्वैतच्या सर्व प्रश्नांची उत्तरेही मिळू लागतात. आता सुकन्याला कळालेलं असतं की जिचा आपण जीव वाचवलेला आहे तीच कला आहे. पण ती कला कोण आहे तिचा फोटो मात्र तिने पाहिलेला नसतो आणि म्हणूनच तिने अद्वैतच्या रूममध्ये तिची शोधाशोधी केलेली असते आणि त्याच वेळी सुकन्याच्या हाती कलाचा फोटोही लागलेला असतो. त्यावरूनच तिने अद्वैतला सांगितलेलं असतं की मी जिला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं तीहीच होती तुमची कला. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. सुकन्या घडलेला सर्व प्रकार अद्वैतला सांगू लागते. त्यानंतर नेहाने सुकन्याच्या जवळ दिलेली चिठ्ठी आणि सुकन्याने अद्वैतला दाखवलेलं ते सत्य, ज्यातून अद्वैतला कळालेलं असतं की रोहिणी आत्या आणि राहुल या दोघांचा आपली प्रॉपर्टी बळकवण्याचा हेतू आहे आणि त्यासाठी ते दोघेही प्रयत्न करत आहेत आणि त्यांनीच मला. आता कलाने मात्र पुढे काहीच लिहिलेलं नसतं, परंतु आता ज्यावेळी अद्वैतला कळतं, त्यावेळी अद्वैत म्हणू लागतो, याचाच अर्थ या दोघांनी माझ्या कलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता मी त्यांना नाही सोडणार. आता मात्र नकळत सुकन्या हात पुढे करते आणि अद्वैतला म्हणते, या सगळ्यात मी तुमच्यासोबत आहे.
आता दोघांनी मिळून कलाला न्याय द्यायचा ठरवलेला असतो. या सगळ्यामध्ये त्यांना नैनाही मदत करते. नैनाला अद्वैतने एक काम सोपवलेले असते आणि नैनाने कलासाठी ते पूर्णही केलेलं असते. राहुलच्या फ्लॅटचे पेपर नैनाने अद्वैतला दिलेले असतात आणि ज्यावेळी ती पेपर शोधत असते त्यावेळी तिला प्रॉपर्टीचे पेपरही मिळालेले असतात. चांदेकरांच्या प्रॉपर्टीवर झालेला सह्या हे सर्व पेपर आताच नैनाचे अद्वैतच्या हाती देते. अद्वैत म्हणू लागतो, नैना तू खूप मोठं काम केलंस, आता लवकरच आपण कलाला न्याय मिळवून देणार आहोत. नैना म्हणते, अद्वैत काही झालं तरी पराला माझ्या बहिणीला न्याय मिळायलाच हवा. तर त्यानंतर आता सुकन्याला भेटण्यासाठी चांदेकरांच्या घरी काका आलेले असतात, जे सुकन्याच्या खूप जवळचे असतात. सुकन्या त्या काकांना सावरते आणि म्हणू लागते, काका काय झालंय? परंतु ज्यावेळी सुकन्या आणि काका बोलत असतात त्याचवेळी त्या ठिकाणी रोहिणी आत्या आणि राहुल येतात. आता त्या दोघांना पाहून काका पुन्हा एकदा विथरतात. त्यांना खूप अस्वस्थ वाटू लागता आणि ते काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कोणाला काहीच कळत नसतं. पण इकडे राहुल आणि रोहिणी आत्या मात्र घाबरून गेलेले असतात. ते काका पुढे काही बोलणार, परंतु त्याच वेळी रोहिणी आत्या आणि राहुल तिथून निघून जातात. आता अद्वैत आणि सुकन्या त्या काकांना सावरतात. अद्वैत त्यांना शांत करतो. सुकन्या त्यांना खाऊ घालते आणि म्हणू लागते, काका शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करू नका घेऊ. काकांना खूप त्रास होत असतो, त्यांना थंडी वाजत असते. अद्वैत आता त्याच्या अंगावर असणार जॅकेट काकांना देतो, तर सुकन्या काकांना आठवण करून देत म्हणते, काका फ्रेंडशिपचा रूल माहीत आहे ना? जर आपल्याला कोणी काही दिला तर आपणही त्याला काहीतरी द्यावा. तर आता काकांजवळ देण्यासारखं काहीच नसतं, परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट काकांकडेच असते. आता काका नकळतच त्यांच्याकडे असणारी ती नंबर प्लेट अद्वैतच्या हातात देतात. अद्वैतला सुरुवातीला काहीच कळत नाही नक्की हे काय आहे, परंतु ज्यावेळी अद्वैत पाहतो तर त्या नंबर प्लेटच्या एका स्क्रूमध्ये कलाच्या साडीचा तुकडा अडकलेला असतो. आता अद्वैतच्या लक्षात येतं कला लग्नाच्या दिवशी हीच साडी नेसली होती की ज्या साडीचा तुकडा या नंबर प्लेटला आहे आणि रक्तही असतं. अद्वैत म्हणू लागतो, ही नंबर प्लेट नक्की कुठल्या गाडीची आहे? काका काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत? सुकन्या म्हणते, मला काहीच माहीत नाही. इकडे मात्र राहुलला रोहिणी आत्या म्हणू लागतात, काही झाला तरी त्या वेड्याला पकडावाच लागेल. तो अद्वैतला काही सांगण्या अगोदर आणि ती नंबर प्लेट कोणाला देण्या अगोदर त्याचा शोध घ्यावाच लागेल आणि त्याला मारावाच लागेल. ती नंबर प्लेट आपल्या ताब्यात घ्यावीच लागेल. परंतु तोपर्यंत ती नंबर प्लेट अद्वैतच्या हातीही आलेली असते. तर दुसरीकडे आता राहुल त्या कापांचा शोध घ्यायचा ठरवतो. तर इकडे अद्वैतच्या हाती नंबर प्लेट मिळाल्यामुळे अद्वैत सुकन्याच्या मदतीने सर्व CCTV footage check करतो आणि त्या गाडीपर्यंत जायचं ठरवतो, परंतु त्या अगोदरच रोहिणी आत्या आणि राहुल यांनी संपूर्ण पुरावे नष्ट केलेले असतात.
फक्त उरलेली असते ती नंबर प्लेट, जी नंबर प्लेट त्यांना अजूनही मिळालेली नसते. तर दुसरीकडे अद्वैत सुकन्याला म्हणतो, आता पुढे कशा प्रकारे शोध घ्यायचं काहीच कळत नाहीये, कारण हाती कुठलाच पुरावा लागत नाही. परंतु काही झालं तरी रोहिणी आत्या आणि राहुल यांना पुराव्यानिशीच आपल्याला पकडावं लागेल. आपल्याला जर कलन्याय द्यायचा असेल तर आपल्याला या दोघांची कारस्थान, या दोघांचेही सत्य जगासमोर आणावंच लागेल आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागतील. परंतु काय करावं काहीच कळत नाहीये. परंतु सुकन्या, मला एक कळत नाहीये की ही नंबर प्लेट काकांजवळ आलीच कुठून, की ज्या नंबर प्लेटला माझ्या कलाच्या साडीचा तुकडा आहे. आता मात्र सुकन्या ही विचार करू लागते. सुकन्या म्हणतो लागते, सर मला काहीच कळत नाहीये. अद्वैत म्हणतो, आणि ते काका असं का बोलत आहेत? यांनी मारलं, यांनी मारलं, नक्की त्यांना काय सांगायचं आहे? नक्की ते काय बोलण्याचा प्रयत्न करताहेत? सुकन्या म्हणते, सर तोच विचार मीही करते. परंतु त्याचवेळी सुकन्याच्या लक्षात येतं की अगोदर काका शांत होते, परंतु ज्यावेळी राहुल आणि रोहिणी आत्या या दोघांना त्यांनी पाहिलं त्याचवेळी काका अस्वस्थ झाले आणि हे सगळं काही बोलू लागलेत. याचाच अर्थ काय असू शकतो? तर अद्वैत म्हणतो, तेच तर मी शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हो, मला एक सांग सुकन्या, काका पहिल्यापासूनच असेच आहेत का? सुकन्या म्हणते, नाही सर, काका पहिल्यापासून असे अजिबातच नव्हते. थोडे चुकीचे वागायचे, परंतु त्यांना अन्याय मात्र सहन होत नसायचा. कोणावर अन्याय झाला तर ते अजिबातच सहन नाही करायचे आणि खोटं तर त्यांना अजिबातच आवडायचं नाही. परंतु ज्या दिवशी कलाचा ऍक्सिडेंट झाला आणि ज्या दिवशी मी तो अपघात पाहिला तेव्हा काकाही माझ्यासोबतच होते. म्हणजे तो अपघात काकांनीही पाहिला आणि जेव्हा त्यांनी हा अपघात पाहिला आणि त्यावेळी त्यांना तो धक्का बसला की ज्या धक्क्यातून ते अजूनही स्वतःला सावरू शकले नाहीत. मी त्यांना खूप या सगळ्यातून सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु काका मात्र या सगळ्यातून सावरलेच नाही. ते काहीतरी बोलण्याचा किंवा काहीतरी सांगण्याचा अजूनपर्यंत प्रयत्न करत आहेत, परंतु ते काय सांगणार आहेत, काय बोलणार आहेत हे काहीच कळत नाहीये. अद्वैत म्हणू लागतो, सुकन्या आपल्याला काही करून काकांना लवकरात लवकर बरं करावंच लागेल. जर काका बरे झालेत आणि काकांनी जर आपल्याला मदत केली तर लवकरात लवकर आपण सर्व पुराव्यांपर्यंत पोहोचू शकतो. सुकन्या म्हणू लागते, हो सर, पण आता ते कसं शक्य आहे? कारण आजोबांची काळजी घेण्याचा मी 24 तास इथे असणार आहे, मग काकांची काळजी मी कशी घेणार आहे? अद्वैत म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे आणि म्हणूनच आता आपण इथे जवळच काकांना ठेवणार आहोत. आणि अद्वैत आता काकांना सुकन्यासोबत गेस्ट रूममध्ये ठेवतात, त्यांच्या ट्रीटमेंटला सुरुवात करतो. अद्वैत म्हणू लागतो, सुकन्या हवा तेवढा खर्च होऊ देत, कोणते डॉक्टर बोलवायचे ते बोलव, परंतु लवकरात लवकर काका बरे व्हायलाच हवेत, कारण जर काकांना सगळं काही आठवलं तर आपल्याला सत्य कळू शकतं. कदाचित काकांना माहीत असू शकतं की हे ऍक्सिडेंट, हा अपघात नक्की कोणी घडवून आणलाय. एकदा का कळालं की हे कोणी घडवून आणले, मी त्यांना सोडणार नाही आणि या सगळ्यामध्ये खरंच राहुल आणि रोहिणी आत्या असतील तर मी त्यांना या जन्मात तरी माफ नाही करणार.
आता सुकन्या लागते, सर, तुम्ही शांत व्हा. आपण सगळं काही नीट करणार आहोत. आपण लवकरात लवकर काकांना बरंही करणार आहोत. आता सुकन्याने ट्रीटमेंटला सुरुवात केलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्व पुरावे तर नष्ट झालेले असतात, परंतु काकांजवळ असणारी ती नंबर प्लेट मिळवण्यासाठी राहुल रात्रंदिवस एक करत असतो, परंतु काका काही राहुलच्या हाती लागत नसतात. रोहिणी आत्या खूप चिडलेल्या असतात. त्या राहुलला म्हणू लागतात, राहुल, तुला एक काम धड करता येत नाही. अरे, गेले 6 महिने त्या वेड्या माणसाला तू शोधतोयस आणि अजूनही तो माणूस तुझ्या हाती लागत नाहीये. अरे, ही नंबर प्लेट काही झाला तरी आपल्याला मिळायलाच हवी. राहुल म्हणू लागतो, मम्मा, मी काय करू? ज्या ज्या ठिकाणी आपण त्या माणसाला पाहिलं होतं त्या सगळ्या ठिकाणी मी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु तो माणूस, तो वेडा कुठेच नाहीये. आता अजून आपण कुठे शोधणार आहोत? नाही मम्मा, आता मी थकलोय आणि आता मी हडलोय. आता मी नाही शोधणार आणि तसंही तो वेडा ती नंबर प्लेट देऊन काय करणार आहे आणि ती नंबर प्लेट कोणाला नाही मिळणार. तू नको काळजी करूस. परंतु रोहिणी आत्या मात्र घाबरून गेलेल्या असतात. तर दुसरीकडे सुकन्या या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते. तिला काहीच संदर्भ लागत नसतो. सुकन्याच्या हृदयाची होणारी धडधड आणि चांदेकरांच्या घरी येणं. सुकन्या या सगळ्या गोष्टीचा विचार करते आणि म्हणू लागते, या सगळ्याच्या उत्तरं नक्की काय असतील? म्हणजे आतापर्यंत जे काही घडत आहे ते माझ्याच बाबतीत का घडत आहे? सगळ्या गोष्टी येऊन या घरापर्यंतच येऊन का थांबत आहेत? हे सर्व वर्तुळ चांदेकर घराच्या संदर्भात का आहे? मला असं का वाटते की या कुटुंबाचा आणि माझ्या खूप जुना संबंध आहे? या घरातील प्रत्येकाला मी ओळखत आहे. कारण ज्यावेळी मी रोहिणी आत्या आणि राहुल या दोघांना पाहते तर त्यावेळी माझ्या मनात तिरस्काराची भावना निर्माण होते. काहीतरी माझ्या बाबतीत त्यांनी चुकीचं केलं आहे. या घराच्या बाबतीत त्यांनी काहीतरी चुकीचं केलं असं मला का वाटतंय? ते सर्वांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत असं का वाटतंय मला? खरं तर त्यांनी कलाच्या बाबतीत चुकीचं केलंच आहे, परंतु या सगळ्याचा त्रास मला का होतोय? आणि ज्यावेळी अद्वैत सर समोर येतात त्यावेळी माझ्या हृदयाची धडधड का वाटते? नैनाताईच्या डोळ्यातील ते अश्रू पाहून माझे डोळे का पाणावलेत? या सर्व प्रश्नांची उत्तर काही तिला मिळत नसतात. खरं तर सुकन्याला माहीतही नसतं की जिचं हृदय आपल्याला जोडलं गेलं आहे, जिच्या हृदयाशी आपला खूप जवळचा संबंध आहे, तिच्या अद्वैतची बायको कला चांदेकर होती. तिचंच हृदय आपल्याला मिळालेलं आहे. तिनेच आपल्याला जीवनदान दिलं आहे. परंतु या सगळ्या प्रश्नांची उत्तर न मिळाल्यामुळे सुकन्या अस्वस्थ होते आणि 6 महिन्यापूर्वीच तिच्यावर झालेली ती शस्त्रक्रिया, या सगळ्यामुळे आता तिला खूप त्रास होऊ लागतो. सुकन्या पॅनिक होते आणि ती आजारी पडते. ती चक्कर येऊन पडते. त्यावेळी अद्वैत तिला सावरतो आणि लगेच सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो.
अद्वैतला सुकन्याची खूप काळजी वाटत असते. एकीकडे कलाचा अचानक सोडून जाणं आणि दुसरीकडे आता सुकन्याला होणारा त्रास अद्वैतला पाहवत नसतो. अद्वैतला सुकन्याची खूप काळजी वाटते असते. डॉक्टर सुकन्यावर ट्रीटमेंट करतात आणि त्यानंतर नर्स बाहेर येत अद्वैतला विचारतात, सर, या मॅडमच्या काही जुन्या फाईल्स आहेत का? तर अद्वैत सुकन्याची पर्स पाहतो, तर त्यामध्ये तिच्या जुन्या फाईल्स मिळतात आणि त्या फाईल्स तो आता नर्स जवळ देतो. तर त्यानंतर डॉक्टर अद्वैतला बोलण्याच्याही बोलावतात आणि म्हणू लागतात, मिस्टर चांदेकर, तुम्हाला यांची खूप काळजी घ्यावी लागेल. त्यांना खूप जपावे लागेल, कारण त्यांची अवस्था खूप नाजूक आहे. त्यांना या अवस्थेमध्ये त्रास झालेला ते नाही सहन करू शकत. कुठल्याही कुठल्याही प्रकारचा धक्का पचवण्याची त्यांची ताकद नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचे टेन्शन ते सहन नाही करू शकत. आता सध्या त्यांची अवस्था एवढी नाजूक आहे आहे की त्या कुठल्याही प्रकारची जास्त धावपळही करू शकत नाहीत किंवा जागरणही करू शकत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीच टेन्शन येणार नाही ना, याची मात्र नक्की काळजी घ्या. आता हे सर्व ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैत म्हणू लागतो, मॅडम, तुम्ही असं का बोलत आहात? नक्की काय झाल्या? सुकन्या मॅडमना नक्की कशाचा त्रास होत आहे? तर डॉक्टर मॅडम आता अद्वैतला म्हणू लागतात, मिस्टर चांदेकर, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला माहीत नाहीये वाटतं. अद्वैत म्हणतो, कोणती? तर डॉक्टर म्हणू लागतात, मिस्टर चांदेकर, 6 महिन्यापूर्वी सुकन्या पाटील यांच्या हृदयाची खूप मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. खरं तर त्यांना हृदयाचा खूप त्रास होता, तो अगोदरपासूनच होता, परंतु त्यांना हृदयाची जी गरज होती आणि 6 महिन्यापूर्वी एका व्यक्तीने त्यांना हार्ट दिलं, हार्ट ट्रान्सफर करण्यात आला आहे आणि म्हणून सुकन्या पाटील यांची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतच्या पायाखालची जमीन सरकते. अद्वैतला कलाचे एक शब्द आठवतात. कला अद्वैतला म्हणालेली असते, चांदेकर, त्या मुलीसाठी काहीतरी करायला हवं, ज्या मुलीमुळे आज माझी आणि तुझी शेवटची भेट घडली आहे, ज्या मुलीमुळे आज मी तुला स्पर्श करू शकले, डोळे भरून पाहू शकले. आपण तिच्यासाठी काहीतरी करायला हवं. आणि अद्वैतला डॉक्टरांचे शब्द आठवतात की कलाने हार्ट ट्रान्सफर केलेला असतं. तिची इच्छा असते की आपला हृदय कोणाला तरी देण्यात यावं, परंतु ही गोष्ट अद्वैतला कळायला नको. पण 6 महिन्यानंतर आता हळूहळू सर्वच प्रश्नांची उत्तरं अद्वैतला मिळू लागलेली असतात. सर्व सत्यांचा उलगडा होऊ लागलेला असतो. आता अद्वैतला हेही जाणून घ्यायचं असतं की सुकन्याला हार्ट ट्रान्सफर नक्की कोणी केला आहे आणि म्हणूनच अद्वैत डॉक्टर मॅडमना प्रश्न करत म्हणतो, डॉक्टर मॅडम, मला एका प्रश्नाचे उत्तर मिळेल का?
नक्कीच सुकन्या पाटील यांना हार्ट कोणी दिला होतं, म्हणजे अशी कुठली व्यक्ती आहे की जिने स्वतःच्या जीवाची पर्वाही न करता सुकन्या यांचा जीव वाचवला आहे? तर आता डॉक्टर मॅडम म्हणू लागतात की हो, ते नाव तुम्हाला नक्कीच करू शकतो. आता ते सर्व रेकॉर्ड चेक करतात आणि सुकन्या पाटील यांना हार्ट ट्रान्सफर कोणी केला आहे याचं नाव अद्वैतला सांगू लागतात. ते अद्वैतला म्हणतात, ज्या व्यक्तीने सुकन्या मॅडम यांना आपलं हृदय दान केलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे कला अद्वैत चांदेकर.